तर आज आपण बघणार आहोत साध्या सिंपल पद्धतीने eyeliner कसं लावतात. काहींना लायनर हे खूप आवडत असतं, बट लावायला हे जमत नसतं. सो व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले एक टीप आहे ती म्हणजेच की जेव्हा तुम्ही लायनर हे लावत असतात तेव्हा तुम्हाला तो ब्रश छान व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला मध्यमभागी पहिले लायनर हे लावायचं आहे. पहिले सेंटरमध्ये तुम्हाला लायनरचा ब्रश फिरवायचा आहे, त्यानंतर मग तुम्हाला सुरुवातीला ब्रश हा फिरवायचा आहे आणि जो पहिला ब्रश तुम्ही हा फिरवणार तो खूप हलक्या हाताने फिरवायचा आहे, तेव्हा तुम्हाला तुमच्या लायनरचा शेप हा जमू शकतो. आणि पहिला जो शेप असतो ना तो खूप हलक्या हाताने करायचा असतो. ज्यांना लायनर खूप सिंपल आवडतं त्यांच्यासाठी हे सिंपलवालं लायनर आहे. ज्यांना ब्रॉड लायनर आवडत असतं त्यांनी करायचं काय, परत एकदा आपला ब्रश हा छान सेट करून घ्यायचा आणि त्यानंतर हलक्या हाताने अजून एक लाईन आपण त्याला लावायची. आणि लाईन लावताना लक्षात घ्यायचं, ब्रश हा ज्या ठिकाणी तुम्ही लावला आहे तिथून कॉर्नरपर्यंत घेऊन जायचा आहे. तुम्हाला प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला किती पण व्हिडिओमध्ये टिप्स सांगितल्या, जोपर्यंत तुम्ही याची पर्सनली प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत तुम्हाला हे जमणार नाही. तुम्ही बघू शकतात मला प्रॅक्टिस होती म्हणून मी इझी हे लायनर लावलेलं आहे आणि मी खूप साध्या सिंपल पद्धतीत तुम्हाला दाखवलं आहे. आता मी तुम्हाला काजळ लावून दाखवते. काजळ पण जर तुम्हाला ब्रॉड आवडत असेल तर तुम्ही छान कॉर्नरपासून ब्रॉड असं काजळ लावू शकता, त्याच्यामुळे तुमचे डोळे आणखी छान दिसू शकतात. जर तुमचे डोळे खूप बारीक असतील तर तुम्ही ब्रॉड काजळ लावा, त्यानंतर तुमच्या डोळ्यांचा शेप तुम्हालाच खूप छान वाटेल. आणि ज्यांना प्रॅक्टिस करायची असेल त्यांनी हातावर देखील लायनरची प्रॅक्टिसही करू शकता. तुम्हाला ब्रश फिरवायला खूप इझी होईल. मी आता इथे मस्कारा लावते तुम्हाला दाखवण्यासाठी. तुम्ही लगेचच फरक बघू शकतात, माझ्या आयलॅशेस पण किती छान दिसत आहेत ते. आणि हे खूप सिंपल आहे, फक्त गरज आहे ती प्रॅक्टिसची. आता इथे पण मी तुम्हाला दुसऱ्या डोळ्याला पण लावून दाखवत आहे. तुम्ही बघू शकतात मी किती सिंपल वेमध्ये लावत आहे. आणि सगळ्यात पहिले तुम्हाला मध्यमभागी लावायचं आहे, त्यानंतर मग तुम्हाला तुमच्या लायनरचा शेप हा द्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप, तुमचे दोघी लायनर हे सेम लागले गेले पाहिजे. नाही तर होतं काय की एक लायनर हे बारीक असतं आणि एक लायनर हे खूप ब्रॉड असतं, त्याच्यामुळे तुम्हाला दोघी शेप हे व्यवस्थित द्यायचे आहेत. माझं हे शेप अजून थोडं बारीक दिसत आहे, मी याला अजून एक ब्रश फिरवणार आहे. आता बघा माझे दोघी डोळ्यांचे लायनर हे अगदी सेम दिसत आहे. आणि जेव्हा तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे तेव्हा तुम्ही करायचं काय की तुम्ही छान ब्लॅक पेनाने पण तुमच्या लायनरला पहिले शेप देऊ शकता, त्यानंतर तुम्ही ब्रशने लायनर हे लावू शकता. बट काळजी घ्या की लायनर हे पेनाने पण तुम्ही प्रॅक्टिस कराल तर खूप हलक्या हाताने करा, कारण तुम्हाला याच्यामुळे जखम पण होऊ शकते. आणि काजळ हे खूप छान सेमच लागलं गेलं पाहिजे, दोघी डोळ्यांना काजळ सेम आहे का हे पहिले चेक करून घ्यायचं. आणि मस्कारा आहे ना तो वरून लावायचा, वरच्या दिशेने आपल्याला लावायचा आहे, त्यानंतर आपले आयलॅशेस हे खूप ब्रॉड दिसतात.
तुम्ही बघू शकतात माझे दोघी डोळ्यांचे लायनर हे लावून झालेले आहेत आणि माझ्या डोळ्यांमध्ये फरक दिसतच असेल. तर तुम्ही पण नक्की प्रॅक्टिस करून असं लावून बघा.
तर I hope की हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. तर हे सगळं तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला याची दिवसातून 2 ते 3 वेळा प्रॅक्टिस करायची आहे, तेव्हाच तुम्हाला हे जमणार आहे. जर तुम्ही आजच शिकाल तर आजच होणार नाही. जर तुम्हाला याची आवड असेल, जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्ही लगेच पण शिकू शकतात. तर ह्या होत्या आजच्या माझ्या काही टिप्स. I hope की तुम्हाला नक्की आवडल्या असतील. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.